सामनामधून उद्धव ठाकरे गटानं पुन्हा पंतप्रधान Narendra Modi आणि भाजपवर टीका केली आहे. बहुमत गाठताना मोदी शहांची दमछाक झाल्याचा टोला सामनाच्या या अग्रलेखातून लगावलाय. तर सामनाच्या या अग्रलेखामध्ये काय नेमकी टीका केलेली आपण पाहूया. बहुमत गाठताना मोदी शहांची दमछाक झाल्याचा टोला या अग्रलेखातून मारलाय. पाहूया आपण काय म्हटलंय. सत्ता स्थापनेसाठी बहुमताचा आकडा गाठताना मोदी शहा यांची दमछाक झाली. मोदी यांचा तोरा उतरला. मोदी यापुढे हिंदुत्वाचा ही सुद्धा तोंडातून काढू शकणार नाहीत. मोदी यांनी जे ठरवलं तसं काहीच झालं नाही, कारण मोदी यांचं बोलणं आणि डोलणं सर्वच खोटं होतं. तप ध्यान ढोंग होतं. सत्तेसाठी मोदी आधी पक्ष फोडी केली, तडजोडी केल्या. काँग्रेसमुक्त भारत करण्याच्या फंदात अर्धा भारत भाजप मुक्त झाला. मोदींचा तोरा कुबड्यांवर लटकला आहे. इंडियाला बहुमत मुक्त असं भाजप केलेलं आहे. जगभरातून अभिनंदनाचे संदेश येतात असा दावा त्यांचे लोक करतात आणि हे आश्चर्यच आहे.